नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण धोती सलवार बघणार आहोत, तेही सोप्या पद्धती. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापड निवडताना स्मूथ असे घ्यावे, त्यामुळे असे लेअर जास्ती पडतात. कॉटनच्या कापडाचे असे लेअर पडत नाहीत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या पद्धतीने कापड डबल फोल्ड करून नंतर त्याचा ट्रायंगल बनवायचा. ट्रायंगलमध्ये फोल्ड करून घेऊन फोल्ड करताना ओपन साईड ओपन साईडने फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे राहिलेले कापड आपल्याला वरती बेल्टसाठी उपयोगी पडते. या पद्धतीने त्रिकोणी आकारात कापड फोल्ड करून घेऊन या साईडने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या साईडने आपण या पद्धतीने बॉटमसाठी सात इंचावर मार्क करून घ्यायचे आणि तिथून वरती जी आपली उंची आहे पूर्ण त्या उंचीचे मार्क करून घ्यायचे. वरती सहा इंच बेल्टसाठी सोडून राहिलेली पूर्ण उंची घ्यायची. आता आपण क्रॉचसाठी मार्क करून घेऊ. त्यासाठी हिपचा तिसरा भाग घ्यावा. बेल्टचे वरती सहा इंच मायनस करून राहिलेल्या मार्क करून घेऊन याच पद्धतीने दोन ते अडीच इंचावर आतील साईडला मार्क करून घेऊन नंतर या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. दुसऱ्या साईडला जे आपण दोन इंचावर मार्क केले होते त्या त्या ठिकाणी या पद्धतीने लाईन मारून घेऊ. आसनची लांबी घेताना बेल्टचे वरचे सहा इंच मायनस करून हिपचा तिसरा भाग घ्यावा. या पद्धतीने आपण कटिंग करून घेऊ.
असा आपल्याला एक भाग मिळतो. आता आपण प्लेट कशा घालायच्या त्या बघूयात. दोन इंचाचे मार्क ज्या साईडला केले होते ते तेथूनच प्लेट घालायला स्टार्ट करू. प्लेट घालताना प्लेटचे स दोन्ही या पद्धतीने घातल्या गेल्या पाहिजेत. असा आपला एक भाग मिळतो. आता आपण बेल्ट कटिंग करून घेऊया. त्यासाठी बेल्टची उंची आठ इंच घ्यायची, म्हणजे आपल्याला रेडी बेल्ट सहा इंचाचा मिळेल. आणि बेल्टची लांबी हिपचा तिसरा भाग एवढी घ्यावी. येथे आपल्याला कापड थोडेसे कमी पडत आहे, ते आपण नंतर जॉईन करून घेऊ. कापड घेताना डबल फोल्ड घ्यायचे. हिपचा तिसरा भाग घेऊन या पद्धतीने आपण बेल्टचा एक भाग आणि खाली धोतीचा धोती सलवारचा एक भाग घेऊ. या पद्धतीने बेल्टचा एक भाग आणि क्रॉच एरियापासून दोन इंचाच्या भागापर्यंतचा अंतर मोजून एक एक प्लेट किती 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 इंचाची येते आहे ते बघून घेऊन नंतर या पद्धतीने प्लेट घालून घ्यायच्या. प्लेट घालताना दोन्ही प्लेट एकमेकासमोर आल्या पाहिजेत, एकाच दिशेने न घालता या पद्धतीने एकमेकांच्या समोर साईड आली पाहिजे. शेवटची प्लेट जरा ॲडजस्ट करून घ्यावी लागते. या पद्धतीने आपला एक भाग तयार होईल. आता आपण जॉईन करून घेऊ. बेल्टचा मध्य घेऊन दोन इंचाचे मार्क ज्या ठिकाणी केलेला आहे तो भाग घेऊन या पद्धतीने प्लेट घालून घेऊ.
या पद्धतीने प्लेटच्या दोन्ही बाजू एकमेकांच्या समोर आल्या पाहिजेत, या पद्धतीने घालून घ्याव्यात अशा. या पद्धतीने आपली एक बाजू तयार होईल. प्लेट अशा घातल्या गेल्या पाहिजेत. आता आपण जॉईन करून घेऊ. हा आपला एक भाग आणि यावर आता हा दुसरा भाग. आता आपण दोन्ही साईडचे आसन स्टिच करून घेऊ.
आसन स्टिच केल्यानंतर या पद्धतीने आपण सात इंचाचा भाग सोडून वरती राहिलेला भाग स्टिच करून घेऊ आणि वरती बेल्टसाठी दोन इंच सोडलेले आहेत, तो बेल्ट बेल्टसाठी या पद्धतीने जॉईन करून घेऊ. या पद्धतीने आपला धोती सलवार तयार झाला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.